अशी कुरकुरीत बट्टी, त्यासोबत तर्रीदार वरण आणि त्यावरती तुपाची धार म्हणजे एक परिपूर्ण जेवण. तर आज आपण खानदेश स्पेशल डाळ बट्टी कशी बनवायची ते बघणार आहोत. अवघ्या अर्ध्या तासामध्ये नियोजनबद्ध पद्धतीने ही डाळबट्टी कशी बनवायची ते मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. अजिबात सोड्याचा वापर न करता छान कुरकुरीत बट्टी होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थाचा वापर केलेला आहे, ज्यामुळे बट्टी तर कुरकुरीत होते परंतु तिची चव देखील वाढते. चला तर मग छान असं तर्रीदार वरण आणि कुरकुरीत बट्टी कशी बनवायची ते बघूयात. लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर एक वाटी डाळ कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर थोडीशी मुगाची डाळ देखील घालू शकता, परंतु ही घरगुती डाळ असल्यामुळे मी यामध्ये मुगाची डाळ अजिबात वापरलेली नाही, कारण घरच्या डाळीला मूळतः घट्टसरपणा हा जास्त असतो. 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये एका वाटीला 1.5 वाटी इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. त्यावरती थोडंसं तेल घालून घेतलं आणि थोडीशी हिंग घालून घ्यायची आहे. साधारणतः पाव चमचा इतकी हिंग मी यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर हळद देखील यामध्ये घालून घेऊ शकता. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत बट्टीसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊयात. तर या ठिकाणी 1 किलो बट्टीचं पीठ घेतलेलं आहे. बट्टीचं पीठ तयार करण्यासाठी 1 किलो गव्हामध्ये पाव वाटी किंवा 4 चमचे धने, त्यानंतर 4 चमचे बडीसोप, 4 चमचे ओवा, हे सगळे पदार्थ मिक्स करून गिरणीतून जाडसर किंवा रवाळ असं दळून आणायचं आहे. तर हे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून एकत्र दळून घेतलेलं आहे. जर तुम्हाला ओवा, बडीसोप आणि धने यामध्ये घालायचे नसतील तर तुम्ही मिक्सरला देखील दळून घेऊ शकता. आता वजनी प्रमाणानुसार हे पीठ 1 किलो आहे, तर वाटीच्या प्रमाणानुसार मध्यम वाटीने 4 वाट्या इतकं हे पीठ भरलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे किंवा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला सिक्रेट पदार्थ यामध्ये घालायचा आहे तो म्हणजे दही. दही हे पोहे खायच्या चमच्याने जर मोजलं तर 6 चमचे आणि व्हिडिओमध्ये दाखवलेल्या चमच्यानुसार 2 चमचे इतकं घालून घ्यायचं आहे. दह्यामुळे बट्टीची चव वाढते आणि सोडा घालण्याची गरज पडत नाही. आता या ठिकाणी अगदी धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घेतलेलं 6 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल यावरती सगळं व्यवस्थित घालून घ्यायचं आणि मग चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं तेल थंड झालं की मग हाताने सगळं तेल जे आहे ते पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. यामुळे एकतर दही आणि तेल एकसारखं पिठाला लागलं जातं आणि एकसारखी बट्टीला चव येते. थोडं थोडं कोमट पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं सैलसर मळून घ्यायचं आहे, कारण पीठ हे रवाळ आहे, त्यामुळे ते मुरण्यासाठी किंवा भिजण्यासाठी ठेवल्यानंतर थोडंसं घट्ट होईल, यासाठी चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. मळलेलं पीठ 20 मिनिटासाठी साईडला ठेवून घेऊयात. तोपर्यंत एका पातेल्यामध्ये बट्टी उकडवण्यासाठी पाणी उकळवून घ्यायचं आहे. लवकर पाणी उकळावं यासाठी झाकण ठेवून पाणी उकळवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खळखळीत अशी उकळी पाण्याला आलेली आहे. मंद आचेवरती गॅस करून लगेचच बट्टी तयार करून घेऊयात. तर पीठ देखील छान भिजलेलं आहे, थोडंसं घट्टसर पीठ झालेलं आहे. एक एक गोळा करून घ्यायचा आहे आणि तो हाताने अगदी गोल करून घेतला की थोडासा चपटा करून घ्यायचा आहे. यामुळे बट्टी एकतर छान फुलते आणि पटकन शिजली जाते. तर याच पद्धतीने सगळे गोळे जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तर साधारणतः 10 ते 12 गोळे या ठिकाणी तयार झालेले आहे. तयार झालेले हे गोळे आपल्याला आता उकळवलेल्या पाण्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. त्यासाठी अगोदर एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे आणि मग यामध्ये तयार केलेले गोळे घालून घ्यायचे आहेत. तर तेल घातल्यामुळे एकतर बट्टी ही पातेल्याच्या तळाला चिटकत नाही आणि अजिबात करपत नाही. मध्ये मध्ये हलवून घेत बट्टी व्यवस्थित उकडवून घ्यायची आहेत. तर साधारणतः एक 7 ते 8 मिनिटांनंतर पाण्याचा कलर हा चेंज झालेला आहे आणि बट्टी देखील दुप्पट फुललेली आहे. अजिबात सोड्याचा वापर न करता देखील टम्म फुगलेली आहे, त्याचप्रमाणे सॉफ्ट देखील झालेली आहे. तर आणखी एक 5 मिनिट ही बट्टी आपल्याला उकडवून घ्यायची आहे, जेणेकरून जर आतमध्ये कच्ची राहिली असेल तर ती कच्ची राहणार नाही. तर या ठिकाणी 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि बट्टी छान शिजलेली आहे. तरी देखील आपण ती बट्टी कापून बघूयात आतपर्यंत व्यवस्थित शिजली की नाही ते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे बट्टी कापली जाते आणि आतपर्यंत व्यवस्थित शिजली देखील गेलेली आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्या बट्ट्या ज्या आहेत त्या आपल्याला एक एक करून काढून घ्यायच्या आणि कट करून घ्यायच्या. एकदम सगळ्या बट्ट्या जर काढल्या तर त्या कापायला जड जातात आणि बट्टी ही व्यवस्थित तळली जात नाही किंवा कडक होते. तर तुमच्या आवडीनुसार ज्या शेपमध्ये हवे त्या शेपमध्ये तुम्ही बट्टी कट करून घेऊ शकता. तर मी एका बट्टीचे 4 भाग करून मग बट्टी कट करून घेतलेली आहे. तर आता बट्ट्या कट करून झाल्या, लगेचच वरण फोडणी करून घेऊयात. वरणाचं कुकर देखील छान थंड झालेलं आहे. आता तयार केलेली ही डाळ घोटून घेऊयात किंवा मिक्स करून घेऊयात.
एकसारखी डाळ घोटून घेतली की वरण हे एकजीव तयार होतं, नाहीतर मग डाळ आणि पाणी हे वेगवेगळं दिसतं. त्यासाठी डाळ ही नेहमी घोटून घ्यायची आहे. घोटून घेतलेली डाळ साईडला करून घेऊयात आणि लगेच वरणाला फोडणी करून घेऊयात. त्यासाठी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि ठेचून घेतलेलं आलं लसूण घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की लगेचच त्यामध्ये जिरं, मोहरी, आलं लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो आणि हळद घालून घेतलेली आहे. याचा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला म्हणून तो मला दाखवता आला नाही. त्यानंतर चवीनुसार किंवा तिखटानुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 4 चमचे लाल तिखट घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता 1 मिनिटभर छान मसाले मिक्स करून घेतले की छान तर्री सुटलेली आहे. आता ही तर्री टिकून राहावी यासाठी बट्टी उकडलेलं 2 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे एकतर टोमॅटो छान शिजला जातो आणि दुसरं म्हणजे मसाले अजिबात जळत नाही, छान तर्री येते. तर या ठिकाणी एक 2 ते 3 मिनिटांनंतर टोमॅटो छान शिजला गेलेला आहे. आता यामध्ये घोटून ठेवलेली डाळ घालून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित मिक्स करून झाली की बट्टीचं जे उकडलेलं पाणी आहे ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. घट्ट पातळ प्रमाणानुसार बट्टीचं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातलं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि या वरणाला छान 5 ते 7 मिनटं उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळ आणि पाणी जे आहे बट्टीचं उकडलेलं हे व्यवस्थित मिक्स व्हावं, डाळीचा फ्लेवर वेगळा येऊ नये यासाठी व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम झालेलं होतं आणि त्यामध्ये मी कापून ठेवलेल्या बट्ट्या घालून घेतलेल्या आहे. बट्टी तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बट्टी तळताना फुल गॅसवरती तळायची आहे, जेणेकरून एकसारखी व्यवस्थित बट्टी तळली जाईल. मंद आचेवरती किंवा कमी गॅसवरती जर बट्टी तळली तर ती कडक होते किंवा तेल धरते. त्यासाठी फुल गॅसवरती कंटिन्यू उलटपुलट करून बट्ट्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. बट्टी तळताना ती छान तांबूस रंगावरती तळून घ्यायची आहे, त्यामुळे ती छान कुरकुरीत होते. तर अशाच पद्धतीने सगळ्या बट्ट्या ज्या आहेत त्या छान कुरकुरीत आणि लालसर रंगावरती तळून घेऊयात. तर अशा पद्धतीने सगळ्या बट्ट्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहे. वरण देखील छान उकळलेलं आहे, छान तर्री त्याला आलेली आहे. त्यावरती थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. तर अशा पद्धतीने आपली batti ani varan दोन्ही देखील तयार झालेलं आहे. लगेचच डिशमध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी कुरकुरीत अशा बट्ट्या तयार झालेल्या आहे आणि तर्रीदार वरण खाण्यासाठी लगेच तोंडाला पाणी सुटतंय अशी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हीही या पद्धतीने खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी डाळबट्टी आणि त्याच्यासोबत तर्रीदार वरण नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.